जिल्हा परिषदेतील अध्यक्ष म्हणून ज्यांनी खऱ्या अर्थाने कामगिरी पाठवली पार पाडली ते माननीय लांडे साहेब आणि लांडे वडिलांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने काळातील एक नावाजलेले पैलवान म्हणून खऱ्या अर्थाने दादांचं या ठिकाणी नाव लौकिक आहे त्याचबरोबर या गावाची सरपंच म्हणून खऱ्या अर्थाने मोठी जबाबदारी स्वीकारली आणि एक ज्या कुटुंबाला खऱ्या अर्थाने एक राजकीय वारसा आहे की समाजकार्य राजकीय वारसापेक्षा महत्वाचं म्हणजे समाजकार्याचा जो वसा आहे या कुटुंबाने घेतलेला आहे मग पुढच्या पिढीमध्ये अमोल भाऊ या ठिकाणी पुढे आलेले आहेत की अमोल भाऊनी देखील या ठिकाणी येऊन एक सामाजिक दृष्टिकोनातून काम करायला सुरुवात केली आणि हे सामाजिक काम करत असताना नेहमीच मी वेगवेगळ्या उपक्रमातून म्हणजे आदिवासी समाजाच्या बद्दलची आंदोलनं असू द्या मोर्चा असू द्या शवरणबाजार त्या ठिकाणी असणार त्याचबरोबर या ठिकाणी मागच्या कालखंडामध्ये मागच्या वर्षी साहेब आजारी पडायच्या अगोदर पेसाच्या संदर्भातला अनेक मोठा तिढा निर्माण झालेला होता आणि मंत्रालयाच्या जवळ जो महात्मा गांधींचा पुतळा आहे त्या महात्मा गांधींच्या पुतळ्याच्या जवळ त्या ठिकाणी आंदोलन पुकारलं होतं त्या ठिकाणी कपड्यावरती आदिवासी समाजाचं पेसाचं आरक्षण भेटलं पाहिजे आणि पेसाचं आरक्षण कॅन्सल होऊ नये या संदर्भातलं देखील त्याच्यावरती लिहून कपडे घालून त्या ठिकाणी आले होते मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी तात्काळ दखल घेतली तात्काळ या ठिकाणी बोलवलं आणि ज्याच्यानंतर दुसऱ्याच दिवशी पेसाच्या संदर्भातल्या ज्या नियुक्त्या होत्या त्या नियुक्त्या देण्याच्या संदर्भातले आदेश खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी निघाले आणि त्याचबरोबर इक या ठिकाणी बघतोय की आदिवासी समाजाच्या बद्दलचे आरक्षणाचे वेगवेगळे मोर्चे आजही चालू आहेत काही इकडं मागच्या कालखंडामध्ये आपण पाहतो धनगर समाज असेल आज या ठिकाणी आपण बघतो बंजारा समाज आहेत बंजारा समाजाबरोबर या ठिकाणी आता बंजारी समाज देखील म्हणतो की आम्हाला आदिवासीमध्ये घ्या या ज्या काही वेगवेगळ्या उपक्रम चालत आहेत याला खऱ्या अर्थाने समाजाचा खरा बाईक म्हणून देवराम या ठिकाणी नुकतेच मी पाहिलं का नांदेडला मोर्चामध्ये होते आणि नांदेडच्या मोर्चामध्ये त्या ठिकाणी गेले नांदेडच्या मोर्चामध्ये सांगितलं का आदिवासींच्या आरक्षणाला कुणी हात लावलं तर या ठिकाणी आदिवासी गप्प वाढणार नाही वेगवेगळ्या समाजाच्या बद्दलच्या ज्या काही गोष्टी असतील जेव्हा त्या ठिकाणी नेहमीच पुढे असतात आज खऱ्या अर्थाने पुण्यतिथीच्या निमित्ताने या ये ठिकाणी येत असताना दादांना खऱ्या अर्थाने या ठिकाणी भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो की खऱ्या अर्थाने एक कुटुंब एक एका मागच्या पिढ्याने जी शिकवण घालून दिली आणि समाजकार्यकाळाची जी काही एक आपण म्हणतो पंगत सुरू करून दिली त्या पंक्तीचं काम खऱ्या अर्थाने देवरांनादादा असतील अमरभोगा असतील सर्व कुटुंब असेल हे आजचपणे या ठिकाणी जी दादांनी या ठिकाणी सुरुवात करून दिली ती खऱ्या अर्थाने एक सुरुवात आजही ती पुढं घेऊन जाण्याच्या दृष्टिकोनातून ही सर्व मंडळी काम करतात पुन्हाच्या एकदा दादांच्या या पुण्यस्मृती निमित्ताने या ठिकाणी मला बोलवलं आदरांजली या ठिकाणी दादांना या ठिकाणी आदरांजली व्यक्त करतो आणि नेहमी त्यांचं जे काही कार्य असेल मग मा पैलवानकीच्या माध्यमातून असेल त्याचबरोबर सरपंच पदाच्या माध्यमातून केलेलं काम असेल त्याचबरोबर सामाजिक दृष्टिकोनातून केलेलं काम असेल हे सदैव आपल्या सर्वांना स्मरणात राहील आणि देवरानदानी खऱ्या त्यांचं कार्य पुढं नेण्याच्या दृष्टिकोनातून एक चांगला उपक्रम या ठिकाणी सुरू ठेवलेला आहे की गोरगरिबांना आपण म्हणतो आदिवासी पट्ट्यातील गरिबांच्या मध्ये जाऊन किंवा त्यांना आरोग्याची व्यवस्थित राहावं या दृष्टिकोनातून वेगवेगळ्या संदर्भातले सर्व रोग निदान शिबिर असेल त्याचबरोबर एकीकडे आपण म्हणतो समाजाला एक जो काही देवभक्तीचा का मार्ग आहेत तर त्याच्या दृष्टिकोनातून एक याची भजन स्पर्धेचा कार्यक्रम या ठिकाणी चालू ठेवलेला हो आहे त्याचबरोबर या ठिकाणी आपण बघतो का पहिलानकीचा कार्यक्रम का म्हणजे पैलवानची आखाडा देखील ठेवलेला आहे म्हणजे आज सगळे कार्यक्रम का एकत्र या ठिकाणी आलेले आहेत नक्की या ठिकाणी या संपूर्ण भागातील जनता या ठिकाणी येईल आणि लाडके बहिणींची भाऊ या ठिकाणी करतात म्हणजे एक एक प्रकारे आपण पाहिलं तर दिवाळीच खऱ्या अर्थाने या गावामध्ये साजरी होते आणि साजरी होत असताना नक्की आपण पाहतो की दादांच्या स्मारचा या ठिकाणी ठेवलेला कार्यक्रम आहे नक्की सदैव संपूर्ण जनता

ان کالي ترتھے ادميا کوئی ماڻھو لاڳا ٿا ڇا مطلب ساما اها ڪهڙي ٻئي کي چلوه اپن گڏ ٽپڙي مون جي گلون اپن اپل کي رکي ڏي ڏي چئي ۽ چلو काय काय 235 काय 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 आहे नाही सगळं तर नाही आमच्या गाडीच्या सामनाबाई बाहेर यांच्याकडून एकशे एक महिना दुलक्ष यांच्याकडून मास्टर साठी 江湖人。 ا جا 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 يا ري تو رتا جا आले रे ना ला प्रेशर वाला काम करते एक شلون ہوا یہ بک سے بک سے ماگ لے گا نا नहीं नहीं नंबर लाओ नंबर लाओ डॉक्टर को मालूम है से पहले नंबर दो मेरे साथ मेरा फोन गया है मैं तो नहीं हूं वापस कर लिया पहले Terima kasih telah menonton! केस के पहले का भी बताइए हम अपने पे प्रॉब्लम है दे रहे हैं thank oh.